तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये क्रॉस ब्रिडिंगबद्दल पाहिलं, तर त्याच्याबद्दल थोडा रिकॅप घेऊ आपण. आपण त्यात अपग्रेडिंग पाहिलं, अपग्रेडिंग काय असतं, फुल ब्लड काय असतं ते पाहिलं आणि प्युअर ब्रीड काय असतं ते पाहिलं. तर अपग्रेडिंगचा जो परिणाम असतो तो प्युअर ब्रीड असतो आणि फुल ब्लड म्हणजे त्याच्यात मागच्या कोणत्याच जाती वापरल्या गेल्या नाही, त्याला आपण फुल ब्लड म्हणत असतो. क्रॉस ब्रीडिंग म्हणजे दोन वेगवेगळ्या जातीतून करून आणलेला संकर, त्याला आपण क्रॉस ब्रीडिंग असं म्हणत असतो. आता आपण जाणून घेऊ आउटब्रीडिंगबद्दल. तर मी तुम्हाला एक गोष्ट समजवली होती मागच्या व्हिडिओत, अपग्रेडिंग म्हणजे सहा पिढ्या लागतात आपल्याला अपग्रेडिंगपासून एखाद्या दुसऱ्या जातीमध्ये एका जातीचं जनावर दुसऱ्या जातीत बदलण्यासाठी सहा पिढ्या लागतात, म्हणजे शंभर टक्के रक्त निघण्यासाठी. तर आउटब्रीडिंगमध्ये आपण काय करतो, दोन एक से दोन जनावरं घेतो जे एकाच जातीचे असतात. म्हणजे समजा एक उस्मानाबादी शेळी आहे, दुसरी उस्माना उस्मानाबादी नर आहे, किंवा बोर शेळी आहे आणि बोरच नर आहे, किंवा गिर गाय आहे किंवा गिरच नर आहे. तर हे जे गिर, जसं गिरचं उदाहरण घेतलं किंवा उस्मानाबादी किंवा बोरचं उदाहरण घेतलं, हे सारख्याच जातीतला जो संकर असतो त्याला आपण आउटब्रीडिंग म्हणत असतो. पण ते जे नर मादी, समजा एक नर घेतला आणि ही एक मादी घेतली, तर या दोघांमध्ये जो क्रॉस करतो या दोघांमध्ये जे रक्तसंबंध आहे तो मागच्या सहा पिढ्यांमध्ये सारखे नसावे. म्हणजे जर समजा या मादीचे मागचे पूर्वज मी काढले सहा पिढ्यांचे पूर्वज प्रत्येक त्यांचे मागचे, तर त्या सहा पिढ्यांचे पूर्वज आणि इकडच्या नरामधले सहा पिढ्यांचे पूर्वज हे जर सारखे, म्हणजे यात एखादा सारखा नसावा, जर सारखा असेल तर रक्त सारखं होत असतं आणि हे आउटब्रीडिंग नाही म्हणता येणार याला मग तेव्हा, तर ते इनब्रीडिंगचा एक प्रकार होईल, ते मी तुम्हाला नंतर सांगेल. पण आउटब्रीडिंग समजून घेण्यासाठी एकच आहे की ही नर वेगळ्या जातीचा, सॉरी त्या एकाच जातीचा नर मादी असतो, पण त्यांचे जे पूर्वज आहेत त्या पूर्वजांमध्ये स साम्यता नसते, म्हणजे सारखे पूर्वज नसतात, एकच पूर्वज नसतात, वेगवेगळ्या पूर्वजांपासून तयार झालेले नर आणि मादी या दोघांचा मिळून जे जो जो आपण संकर घडवून आणतो त्याला आपण आउटब्रीडिंग असं म्हणत असतो. आता आउटब्रीडिंग सहसा जे शेळीपालक किंवा जे फार्मवाले लोक आहेत ते सहसा ब्रीडर्स जे आहेत ते याचा याच पिढीचा याच ब्रीडिंगचा उपयोग करत असतात, कारण की इनब्रीडिंग थांबवण्यासाठी त्यांना सांगितलेलं आहे की दरवेळी तुम्ही नवीन दुसऱ्या कळपातून न राहणार, जो आपल्या मादीशी रिलेटेड नसावा, आपल्या कळपातला नसावा. तर सहसा हेच आपण सगळे ब्रीडर्स जे सुरुवातीला सुरुवात करत असतात ते ब्रीडर्स सर्व आउटब्रीडिंग करत असतात. तर हे होतं आउटब्रीडिंगबद्दल. आणि आपण जसं मागच्या व्हिडिओत पाहिलं की सहा पिढ्या लागतात रक्त काढण्यासाठी, म्हणून या दोघांचे पूर्वज सहा पिढ्यांमध्ये सारखे नसावे असं त्याचं हे आउटब्रीडिंगची व्याख्या आहे. तर आपण पुढच्या व्हिडिओ आता आउटब्रीडिंगबद्दल आपण जाणून घेतलं आहे, तर आता पुढच्या व्हिडिओमध्ये मी इनब्रीडिंगबद्दल बोलेल.